घरात रोज दिवा लावता? थांबा, ही छोटीशी सवय तुमचं संपूर्ण नशीब बदलू शकते. पण चुकीच्या पद्धतीने दिवा लावला तर तेच नशीब अडथळ्यांनी भरलेलंही असू शकतं. तुम्ही कुठल्या दिशेला दिवा लावता, कोणत्या वेळी लावता, कुठल्या तेलाचा वापर करता, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर चुकीची असतील तर देवासाठी लावलेला दिवा देवापर्यंत पोहोचतच नाही. उलट घरात नकारात्मक ऊर्जा जमायला सुरुवात होते. हे ऐकून थोडं भीतीदायक वाटत असेल, पण ही गोष्ट केवळ धार्मिक नाही तर jyotishshastra, vastushastra आणि आध्यात्मिक ऊर्जेचं मूळ आहे. खरं सांगायचं तर दिवा म्हणजे प्रकाशाचा स्रोत आणि प्रकाश म्हणजे ऊर्जा. हीच ऊर्जा जर योग्य दिशेला, योग्य वेळी आणि योग्य भावनेने वापरली तर ती घरात सुख, समृद्धी, शांती, आरोग्य आणि प्रगती घेऊन येते. आपल्याकडे पूर्वीपासून एक परंपरा आहे की सूर्यास्तानंतर घरात एक दिवा नक्की लागला पाहिजे आणि तो दिवा घराच्या देवघरात, तुळशी वृंदावनात किंवा मुख्य दरवाजाच्या आतल्या भागात ठेवावा. पण ही जागा सुद्धा विशिष्ट आहे. अगदी चुकूनही दिवा दक्षिण दिशेला ठेवू नये, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि तिथे दिवा ठेवणं मृत्यूयोग, आजार, संकट यांना निमंत्रण देण्यासारखं असतं. आपल्याला वाटतं आपण देवासाठी दिवा लावतोय, पण तो दिवा जर चुकीच्या दिशेने, चुकीच्या पद्धतीने लागला तर त्याचं उलटही होऊ शकतं. ज्योतिषशास्त्रानुसार दिवा लावण्यासाठी सर्वात योग्य दिशा ईशान्य, पूर्व किंवा उत्तर दिशा आहे. या दिशांना शुभ मानलं जातं, कारण तिथे सूर्योदय होतो आणि ती दिशा देवतेची दिशा मानली जाते. तसंच दिवा लावताना साजूक तूप किंवा तिळाच्या तेलाचा वापर करावा आणि हा दिवा पण संध्याकाळी सूर्यास्ताच्या सुमारासच लावावा. जेव्हा सूर्यास्त होतो तेव्हा सृष्टीतील सात्विक ऊर्जा कमी होऊ लागते आणि रजतम प्रकृती वाढते. त्यामुळे त्या काळात एक दिवा लावणं म्हणजे नकारात्मकतेवर प्रकाशाचं कवच उभारण्यासारखं आहे आणि फक्त दिवा लावणं पुरेसं नाही. त्यावेळी शुभं करोती कल्याणम सारखे श्लोक म्हटले तर त्याचा परिणाम अनेक पटीने वाढतो. त्याचबरोबर रामरक्षा, देवी कवच, अथर्वशीर्ष, हनुमान चालिसा यापैकी काहीही पठण केलं तर त्या दिव्याला चैतन्य प्राप्त होतं आणि तो फक्त घरात प्रकाशच पसरवत नाही तर संकटापासूनही घराचं रक्षण करतो. असंही मानलं जातं की ज्या घरात रोज दिवा लावतो त्या घरात लक्ष्मीचं कायमस्वरूपी वास्तव्य असतं. दिव्याची ज्योत ही देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच लक्ष्मीपूजन, दिवाळीतला पहिला दिवस म्हणजे वसुबारस, तिथून दिवा लागायला सुरुवात होते. आपण दिवाळीत फक्त त्या 4 दिवसात घर उजळवतो, पण खरं पाहिलं तर रोज घर उजळवणं हीच खरी दिवाळी मानली पाहिजे. तुम्ही रोज घरात दिवा लावला आणि दिवा लावताना जर मनोभावे प्रार्थना केली तर तो दिवा तुमच्या संपूर्ण घराच्या नशिबाचा दरवाजा उघडू शकतो.
रात्री झोपताना जर तुम्ही तुळशीसमोर किंवा देवघरात एक छोटा दिवा लावून ठेवला तर ती झोप चांगली लागते, स्वप्न शुभ येतात आणि रात्रीच्या अज्ञात शक्तींपासून रक्षण होतं असं शास्त्र सांगतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दिवा नेहमी स्वच्छतेनेच लावावा. दिव्याच्या वातीचा आकार, तेल किती आहे, दिवा बसवलेली जागा हे सगळं नीट बघावं. काही जण थेट गॅसजवळ किंवा बाथरूमजवळ, कधी फ्रीजजवळ दिवा ठेवतात, ज्यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. तसं न करता दिवा ठेवताना त्याच्या आसपास गंध, फूल, पाणी ठेवणं हे देखील शुभ मानलं जातं. दिवा लावताना शांत मनाने लावावा. जर मन अशांत असेल, रागावलेलं असेल तर दिवा न लावलेलाच बरा, कारण ते चैतन्य त्या दिव्यात स्थिरावत नाही. दिवा लावण्याच्या या सवयीमुळे घरात छोट्या छोट्या गोष्टी घडू लागतात, जसं की अडकलेली कामं होतात, एखादं गुंतलेलं नातं सुधारतं, आर्थिक अडचणींना मार्ग मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात प्रसन्न वातावरण तयार होतं. त्यामुळे आजच जाऊन बघा की तुम्ही दिवा नक्की कोणत्या दिशेला लावताय, कसा लावताय, कोणत्या वेळेला लावताय आणि चुकीचा लावत असाल तर त्या सवयी लगेचच बदला आणि बघा त्याचा परिणाम तुम्हाला एका आठवड्यात दिसायला सुरुवात होईल. तुम्हाला याबाबत जर आणखीन काही जाणून घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये लिहून विचारू शकता. त्याचसोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.